नमस्कार मंडळी, राम राम. मंडळी, आजचा टॉपिक असा आहे, पाऊस झाला का नाही तुमच्याकडे? आमच्याकडं पाऊस झालेला आहे मित्रांनो. खरं तर 2-3 दिवस असं आभाळ येत आहे आणि विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट असा आवाज होत आहे, कारण की खूप प्रमाणे आभाळ येत आहे, वारं कावर आणि त्यामध्ये शेतकऱ्याच्या खूप मोठ्या नुकसानी पण झालेल्या आहेत. काही जणांचे पत्र्याचे शेड उडून गेलेले आहेत, काही जणांच्या तिकडे गारा पडून काही जण मृत्यू पावलेले आहेत. असे खूप काही नुकसानी शेतकऱ्याला भोगत यावं लागत आहेत आणि आपण बघितलेले आहेत. आता ह्या 2 दिवसाखाली असा पाऊस झालेला आहे, जिकडे महाराष्ट्रामध्ये तर खूप प्रमाणात अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे शेतकऱ्याचे खूप काही नुकसान झाले मित्रांनो. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. कारण ह्या पावसामुळे खूप जणांच्या नुकसानी तर झाल्याच, पण काही ठिकाणी अवकाळी पाऊस, गारपीट, काही वीज पडून काही जनावरंसुद्धा, गुरंसुद्धा वारलेली मेली. असे काही शेतकऱ्याला सहन करावं लागतं. ह्या नको त्या टायमाला आभाळ येतं आणि शेतकऱ्याची धावपळ चालू होते मित्रांनो. खरं तर शेतकऱ्याच्या मागं म्हणलं तर संकट खूप मोठंच आहे म्हणायला हरकत नाही. जेव्हा जेव्हा बघेल तेव्हा असंच आहे, कारण की ज्या वेळेस पाण्याची आवश्यकता असते त्यावेळेस पाणी पडत नाही मित्रांनो, आणि ज्या नको त्या टायमाला असंच राडा करतो. पण आता सध्या तर गरज काही नाही सुद्धा, तरी पण 2 दिवस झाला असं आभाळ येतं आहे. लोकांचे कापसं वेचायचे राहिलेले आहेत, काही जणाचे खूप काही हळदी राहिलेले आहेत काढायच्या, काही शिजवायच्या राहिलेत, कुणी काही जणांनी वाळवलेले आहेत. आणि त्याला तिकडं झाकाय पळ, इकडं कडबा झाकाय पळ, म्हणजे त्याची अशी इकडून पळ तिकडून पळ, त्याची अशी बेजारी आहे मित्रांनो. सतत त्याचा दिवस पळण्यातच असाच जात आहे एवढं, कारण की शेतकऱ्याला खूप काही कष्ट भोगावं लागालेत आणि खूप त्रासदायक हे जीवन आहे मित्रांनो खरं तर शेतकऱ्याचं. ज्या वेळेस आता बघा तुम्ही त्या म्हणजे हिवाळी भिजवणमध्ये लाईट कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू अशा 10-12 ट्रिप मारायची. दिवस संध्याकाळी तर 5-50 वेळेस ट्रिप मारायची. आता एकही वेळेस ट्रिप मारणार नाही, एकही वेळेस असं बघायला सुद्धा ट्रिप नाही. असं म्हणजे शेतकऱ्याला कसंही धुमसून मारायचं असं ठरलं म्हणायला हरकत नाही, कारण तर शेतकऱ्याचे तर खरं तर जीवन हे खूपच त्रासदायक म्हणायला हरकत नाही खरंच मित्रांनो. आणि जर असेच आपण खरं तर मित्रांनो नवीन नवीन ठिकाणी असेच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. लाईव्ह जे आपल्याला योग्य वाटते तीच लाईव्ह घेतो मित्रांनो. खरं तर तुम्हाला ते लाईव्हमध्ये थोडं पाऊस दाखवेल मी एखाद दिवशी जर झाला तर, पण कारण की आपला मोबाईल तेवढा विशेष चांगला नाही, त्याच्यामुळे मी लाईव्ह दाखवत नाही. आणि कारण पाठ बघायचं म्हणजे तुम्हाला पाठीमागचा कॅमेरा दाखवतो माझा. हा का असा हा पाठीमागचा कॅमेरा आहे, फुटला आहे, त्यामुळे मी व्हिडिओ दाखवत नाही. त्याच्यामुळे समोरचा कॅमेरा आहे बऱ्यापैकी, पण आपल्या समोरून कसं काय दिसाले काय नाही हे दाखवता येत नाही, त्यामुळे नाही लाईव्हमध्ये दाखवायचं आहे. तर मी काल पावसामध्ये दाखविणार होतो तुम्हाला, लाईव्हचा प्रयत्न केला होता दाखवायचा, पण नाही जमलं. नमस्कार मित्रांनो, कुठून आहेत तुम्ही? आणि खरं तर शेतकऱ्याच्या मित्राला, भावाला सपोर्ट करणं हे तुमचं काम आहे मित्रांनो. खरं तर सपोर्ट करत चला आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. मला जे योग्य वाटतं मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं तर मला जे योग्य वाटतं ना तेच मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करत असतो. मी तर एक तर काही खराब गोष्टी दाखवत नाही, मलाच आवडत नाहीत ते तुम्हाला काय दाखवणार मी. म्हणून मी जास्त आपले लोकांनी मला सपोर्ट, 5-5 हजार लोकांनी सपोर्ट केला. अजून इथून पुढेही जास्त लोकांनी सपोर्ट करावा आपली अशी मी इच्छा करतो आणि माझ्या चॅनलच्या वतीने तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. तुम्ही असे नवीन कुठून बोलत आहात, कुठून बघत आहात, तुम्ही व्हिडिओ कोणत्या कुठल्या राज्यातून बघताय, कुठून बोलताय, असं समजा मला डिटेल कमेंटद्वारे कळवा. तुमचा पण मी अभिमान करतो. आणि असंच खरं तर आता सकाळी एक जणांची कमेंट आली, दादा तुमचा नंबर द्या, असं त्यांचं थोडी बातचीत झाली. कारण आपले व्हिडिओ खरं तर म्हणजे बघायसारखे असतात, देवाधर्माचे. जिथं जाईल तिथं त्यांच्याकडून मला विचारून घ्यायचं बा आपण यूट्यूबर आहे, असं व्हिडिओला परवानगी भेटेल का? जर हो म्हणले तर व्हिडिओ आपल्या तुमच्यासाठी मी बनवित असतो आणि शेअर करीत असतो मित्रांनो. तर खरं तर व्हिडिओ बनवायला पण खूप मेहनत लागते. तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. दादा बोला, दादा कमेंट करा, कुठून आहेत आणि कुठून बघत आहात तुम्ही हे नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आता जे आहे मी शेतामध्ये बसलेलो आहे एका लिंबाच्या झाडाखाली. चला हे जरा चार गोष्टी आपल्या मित्रांशी जर शेअर केल्या तर बरं होईल, आपल्या माझ्या जीवाला वाटलं म्हणून हा लाईव्ह घ्यायचा उद्देश ठरला मित्रांनो खरं तर. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पण बघू शकता. तुम्हाला वाटत असेल खरं आता ह्या उन्हाळ्यात खरंच कापूस आहे का, तुम्हाला दाखवायचा ना कापूस आहे मित्रांनो, खोटं नाही बोलत आपण. थांबा एकच मिनिट, तुम्ही बघू शकता तिकडे बघा, दिसते का तिकडे बघा, वेचायचा राहिलेला आहे कापूस. समजा अख्खं वावर असं शेतकऱ्यांचे खूप काही राहिलेले आहेत वेचायचे कापसं, कारण हे भिजवायचे ते भिजवणीचे कापस असल्यामुळे आहेत वेचायचे. आणि इकडं पाहू शकता, तुम्हाला दिसतच असेल हो का कापूस आहे पूर्णपणे. असे खरं तर मी लाईव्हमध्ये जे आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना. तुम्ही घर बसल्या काही बघू शकता, देवदर्शन, देवाचं दर्शन हे घेऊ शकता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना मित्रांनो. आणि सपोर्ट करणं हे तुमचं काम आहे मित्रांनो, सपोर्ट करत चला, कारण की आपण गरीब माणूस, जसं आपल्याला वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ बनवायचा तुमच्याशी शेअर करण्याचं काम करतो. आणि आता मी बसलेलो आहे निवांत एका झाडाखाली, लिंबाचं झाड आहे आणि तुमच्याशी मला योग्य वाटलं, मला वाटलं बाबा काय खरंच आपल्या मित्रांशी जर जर हे चार गोष्टी जर शेअर केल्या तर बरं होईल का, माझ्या मनाला वाटलं आणि म्हणून मी तुमच्याशी लाईव्हचा संवाद साधलेला आहे. खरं तर मित्रांनो तुम्ही वेळ घेऊन थांबल्याबद्दल खरंच तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि इथं माझी गाय बांधलेली आहे, ती चरत आहे.
पाहू शकता गाय आहे, ती गायला म्हणलं चला आज काय जाऊन सोडावं. आणि ती गाय खात आहे कापूस, म्हणजे इकडे वेचलेलं आहे ते तिकडे सोडलेलं आहे. ते कापसाचे बोंड गिंड काही खरकुट्या कुरकुट्या खायली. असं हे शेतकऱ्याचं जीवन आहे. बघा तुम्हाला हवाचा आवाज पण येत असेल मित्रांनो, पाहू शकता. वारं सुटलेलं आहे. आणि दिवसभर असं काम करू देतं आणि 4च्या दरम्यान झालं असा आभाळ गच भरून येतो मित्रांनो की खूपच शेतकऱ्याला जायचं कोणकड काय करावं हे काहीच कळत नाही. असं हे शेतकऱ्याचं परिस्थिती झालेली आहे सध्या. तर काही शेतकरी बांधव खूप गावी असतात, काही तिकडं इकडं असे लगनसराई आहे, काही कार्यक्रमाच्या निमित्तानं काही जातात. त्यांचे किती नुकसानी म्हणायचं, घरी कोणी नसतं, एकतर जनावरं गोट्यात बांधलेले, त्यांच्या अपदा पाण्या पावसाचं खरंच शेतकऱ्याला तर सुख नाहीच म्हणायचं हो. कशाचा शेतकरी आणि कशाचं काय, त्याला कोण विचारायला सुद्धा कशी तुझी हाल आहे काय नाही विचारतं का कोणीच नाही. आपण रात्रंदिवस कष्ट करायचे, रात्रंदिवस रात्रंदिवस कष्ट करायचे ना आपण जे माल पिकवलेला आहे माल, आणि त्या मालाच्या भावासाठी आपण वाट बघत बसायचं, म्हणजे किती ही शेतकऱ्याचं जीवन आहे दादा, सांगा तुम्हीच. खरं तर शेतकरी तुम्ही सांगितलं तर विचार केला तर खूप काही गोष्टी अवघड आहेत. आणि म्हणून शेतकरी आहे म्हणून बरं आहे मित्रांनो. खरं तर शेतकऱ्याच्याच सहन होऊ शकतं, दुसरं कोणी सहन करू शकत नाही दादा. त्यामुळे जर आपल्या कोणी चॅनलवरती नवीन कोणी आला असताल तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ कंटिन्यू शेअर करत चला दादा. मी जेवढा व्हिडिओ सोडलेला आहे, मी खरं तर भजनी मंडळाच्या तिकडे जातो, त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांच्याशी तिथून इंटरव्ह्यू घेतो, तुमच्याशी व्हिडिओ शेअर करतो बघण्याकरता, कारण आपल्या माझ्या सबस्क्रायबरला बघा वाटतं म्हणून मी तुमच्याशी शेअर करत असतो दादा. खरं तर मेहनत खूप असते, व्हिडिओ बनवायला जावं लागतं आहे, तिथं जायचा खर्च यायचा खर्च असं असतो मित्रांनो. आणि तुम्ही सपोर्ट करणं हे तुमचं काम. चला मग कोण कोण नवीन आहेत नक्की कमेंटद्वारे सांगा आणि सपोर्ट करा आपल्या शेतकरी पुत्राला म्हणून समजा, भावाला म्हणून समजा, मित्राला म्हणून समजा. मी काय कुठला खरंच गरीब असा गरीब घराण्यातला माणूस आहे, कुठला श्रीमंत नाही की सर्विसदार नाही. बोला दादा. 29 जण आहेत, तुम्हाला म्हणजे पटत नाही का हे समजे थांबलेले जाऊ लाव पटापट पट. अहो चार शब्द कोण हो, बराबर आहे. शेतकऱ्याच्यासाठी चार शब्दासाठी ऐकायला कोणाला वेळच नाही.
एवढं हे राजकारण चालले. शेतीकडे लक्ष सध्या कुणाचंच नाही. त्यांच्या त्यांच्या राजकारणात गरक आणि शेतकरी इकडे बोंबलून मर, असं काम शेतकऱ्याचं झालं आहे दादा. असो, काही गोष्टी सहन करावं लागतात, ते सहन करत आहे शेतकरी. पण तुमचं नक्की कमेंटद्वारे असं म्हणणं काय आहे ते सांगा दादा. आणि असेच सपोर्ट करा, कारण की सपोर्टशिवाय खरं तर काही होत नाही. तुमचा जेवढा सपोर्ट भेटेल तेवढं चांगलं आहे दादा. तुमचा जर सपोर्ट जर भेटला, ह्या जे आपल्या मनाला जे आहे ना, अजून चांगलं चांगलं बनवायचा प्रयत्न करत असतो मन. आणि आपलं जेवढं चांगलं बनवूनही आपल्याला सपोर्ट जर भेटत नाही ना, मन खचतं मित्रांनो. त्यामुळे ना सपोर्ट करत चला. सपोर्ट खरं तर गरजेचा असतो नवीन क्रिएटरला. आपण काय लय असे मोठे नाव झालेले, 5000 सबस्क्रायबर म्हणजे काय लय जास्त नाहीत. अहो, लोकांचे 3-3, 4-4 लाख, 5-5 लाख सबस्क्रायबर राहतात, त्यांना व्ह्यूज येतात. असं त्यांना सपोर्ट करणारे लोक पण असतात, बघणारे असतात त्यांचे, कारण 3-3, 4-4 लाख फॉलोवर असतात, त्यांच्यामुळे त्यांना तेवढी काही अडचण नाही आणि आपल्याला सारखं ते म्हणतही नाहीत. असं आहे ना, आपले नवीन क्रिएटरला तर खरं तर सपोर्टची गरज असते. झिरोतून वरी जायचं म्हणलं तर मेहनत करावीच लागते आणि ती मेहनत चालू आहे कंटिन्यू. तुमच्याशी काही ना काही लाईव्हच्या माध्यमातून का होईना, कशाच्या का माध्यमातून का होईना, मी दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही खरं तर व्हिडिओला आवर्जून बघत जा आणि आपल्या नातेवाईक असो, कोणी असो, त्यांना पण सांगा की बा व्हिडिओ आपण कसे दाखवतो काय नाही, हे तुम्ही बघितल्याशिवाय तुम्हाला नाही समजणार. कोणी नवीन जुना असेल, जुना असेल तर त्याला माहीत आहेच, पण नवीन कोणाला नाही समजणार, लगेच विश्वास पण बसणार नाही. बोला, 15 जग आहेत तुम्ही, 15 जण समदे गेलेले आहेत. असो, शेती ही खरं तर खूप कष्टाची शेती म्हणायला हरकत नाही दादा. खूप कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला. तो मला आता शेतकऱ्याचा एक मुद्दा आता मला मानतो. शेतकऱ्याने जर आपल्या मालाला जर योग्य भाव दिला, जे फिक्स रेट, कापूस असो, सोयाबीन असो, तूर असो, काही असो, जसा सरकारला योग्य वाटेल तसा जर भाव जर दिला, तर शेतकऱ्यांना खर्च करायचा हात आखडून खर्च करतो मित्रांनो. कारण त्याला माहीत राहतं आपल्याला मालाला भाव आहे एवढ्याला एवढा. त्या खर्चाकडे बघून ते हात आखडून खर्च करीत असतो. एवढं आहे. पण नाही असो, जसं आहे तसं शेतकऱ्याला जीवन जगणं भागच असतो. बोला, कमेंट करा दादा, कुठून आहेत? 9 जण राहिलात फक्त, समदे गेलेले आहेत.
चला, पाऊस तर झाला आमच्याकडे 2-3 दिवस झालं आणि खूप आभाळ पण येत आहे. त्याच्यामुळे शेतकरी इकडं तिकडं पळ, तिकडून इकडे ये, कामं तर काय होत नाहीत शेतातले लवकर, कारण कोणी जिकडं तिकडं कामाला असल्यामुळे कोणी येत नाही. आणि शेतातलं काम करायला कुणाला नको पण वाटते, कारण की शेती ही कुणाला आता पहिल्याच्यासारखं राहिलंच नाही. शेती करायला म्हणजे बोलवलं कामाला या म्हणलं कोणी येत नाही. त्याच्यात तिकडं मग घरच्याच माणसाने का होईना शेती करणं खरं तर खूपच अवघड झालं आहे हो. शेती करायची म्हणलं तर घरी 4-5 माणसाचा जोड असला तरच शेती आहे, नाहीतर काही नाही. दुसऱ्याच्या जीवावर शेती होतच नाही मित्रांनो. असं आहे शेतकरी जीवन. खरं तर कष्टजनक केलेले आहेत ना शेतात, त्यालाच शेतकरी जीवन हे काय आहे असं किती बी सांगून आपण डोळे फोडून काही बघितल्याने नाही फरक पडत. जो शेतीमध्ये घाम गाळतो, दिवस रात्र एक मेहनत करून जो पिकवतो ना, त्याला शेतकरीची जाणीव काय असते हे मित्रांनो कळत असतं त्यालाच, नाहीतर इतर कुणालाही नाही समजणार. असं हे शेतकऱ्याचं जीवन आहे मित्रांनो. खरं तर खूप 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 मग कष्टदायक म्हणायला हरकत नाही. बोला दादा, कुठून आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती वेळ घेऊन थांबल्याबद्दल. आणि नक्की कमेंटद्वारे कळवा कुठून बोलताय तुम्ही, बघत आहे कुठून आहात. नक्की कमेंट्स करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा दादा. आपलं शेतकरी जीवन निवांत, नो कुणाला टेन्शन नाही कशाचं काम. आपलं उठायचं जे आहे ते रिअल, कुठे जायचं नाही ना काय नाही, बसायचं यायचं शेतात, करू वाटलं करायचं थोडंफार, कटाळा आला तर बसायचं, तेवढं कोणी आपल्या मागं म्हणत लागत नाही उठ बाबा बस पळ काम कर, असं काही नाही आहे. आपल्याला योग्य वाटतं ते बरं आहे, शेती चांगली आहे. पण ज्यावेळेस ह्या शेतीतली महागाई तर जर कळेल ना त्याला, ही भाकरीची किंमत काय आहे, तेव्हा ह्या शेतकऱ्याचे डोळे उघडून त्याला कळेल खरं शेतकरी ही चीज काय आहे. तोपर्यंत काही कळणार नाही मित्रांनो. बोला, तिघंजण आहात तुम्ही. एकही लाईक नाही, कमेंट नाही, सबस्क्राईबर केलीत का नाही करा पटपट, कोणी नसेल केलं तर. जास्त आपण जसं योग्य वाटेल तसं व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करतो, तुमच्याशी शेअर करण्याचा दाखवण्याचा प्रयत्न आहे चालू. तुमचं म्हणणं सांगा मला कसं आहे ते, कुठून बघत आहात व्हिडिओ दादा, कसे असतात व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा.
हो का, आता ऊन पडलेलं आहे. 3-4 वाजेतून ऊन राहतं आणि 4च्या पुढून गेलं म्हणलं की आभाळ येतं, वारं वारं कावर असं काही गारगीट काय हेच चालू आहे सध्या. तर मोसम पावसाचा नसताना सुद्धा झड लागल्यासारखंच करत आहे. संध्याकाळी रातभर अख्खं tip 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 चालूच होती मित्रांनो. बोला. आमचं गाव आहे बघा, तुम्हाला थोडक्यात सांगतो. पालम तालुका, जिल्हा परभणी, पोस्ट चाटोरी. पालम तालुक्यातील छोटंसं गाव आहे आडगाव. आमच्या गावामध्येच 2-3 एक महादेवाचं मंदिर आहे. मारुती तसं प्रत्येक गावी असतं आणि गावामध्ये बाळूमामाचं पण देवस्थान आहे. असे 2-3 देवस्थान खूप आहेत. मस्त देवदर्शन करायचं, यायचं, उठायचं, बसायचं. जसं आपल्याला योग्य वाटेल तसे सेवा आपल्या हातून घडावी हे काम करायचं. कुणाशी वाईट वासनानं बघायचं नाही ना, आपापलं जीवन जगायचं चांगल्या आरामात. कुणाला बोलायचं काय, जे महत्त्वाचं असेल तर बोलायचं, विनाकारण कुणाच्या नादी लागून बी उपयोग नाही. आपलं काम, आपलं घर, आपलं शेत म्हणायचं बस. कोणा नाही कोणी कुणाचे कोणी अंती जाशील एकलाच प्राण्या. माझी माझी म्हणून असं आहे महाराजांचं मन. आपण ऐकलं असेल बरेचदा. कुणाशी बोलून वाळ होण्यापेक्षा आपलं एकटंच राहून चांगलं बरं बस असं राहायचं मित्रांनो. खरं तर दोघं जण आहात तुम्ही, दोघं जण थांबलेत. खरं तर कमेंटद्वारे बोलू आपण थोडा वेळ, तुमच्या कमेंटचं पण उत्तर भेटेल. बोला दादा. तुमच्याकडे पाऊस झाला का नाही दादांनो? कमेंट्समध्ये सांगा. कसे आहात, काय नाही, जेवण झालं का? आमचं तर जेवण करून बघा पद्धतशीर तुमच्याशी चार गोष्टी शेअर कराव्या म्हणून केलेल्या आहेत. जर कोणाला योग्य वाटत असेल तर आपल्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा.
आता तर आहे बघा लिंबाखाली मी. वारं सुटलेलं आहे मित्रांनो, खूप काही असं वारं सुटलेलं आहे, थंड हवा आहे. कारण जमीन जमीन तापलेली नाही ना. 2 दिवस झालं सारखं टिपटिप चालू असल्यामुळे जमीन थंड आहे आणि थंड वारं पण आहे, हवा येत आहे. कारण की कुठंतरी पावसाचा चालू असल्यासारखा अंदाज वाटतो मला. म्हणून आमच्याकडे एक जणाची टोपला टोपच पत्राचा उडून गेला एक जणाचा तिकडे. असं नुकसानी काही एक शेतकऱ्याला बघावं लागतात. बोला दादा, कोण आहेत तुम्ही, कुठून आहात? नक्की कमेंटद्वारे कळवा. आपण थोडा वेळ बोलू, जास्त काही नाही, मला पण कामं आहेत. जर तुमचं सहमत असेल तर कमेंटमध्ये बोलू, नसेल तर ठीक आहे, चालतंय, काही अडचण नाही. वेळ घेऊन थांबल्याबद्दल धन्यवाद. आणि जो नवीन कोणी असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. आता सकाळी काल परवा एक भजनी मंडळाचा व्हिडिओ सोडलेला आहे गुढीपाडव्याच्या निमित्त. बघा तो एक वेळेस कसा वाटतो तुम्हाला. जर चांगला वाटला तर सबस्क्राईब करा. असेच आपण नवनवीन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. नवनवीन ठिकाणी जाऊन तुम्हाला काही खूप काही दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. तुमचा सपोर्ट खरं तर गरजेचं आहे मित्रांनो, सपोर्ट करा. बोला, तुम्हाला आवाज येत असेल हवेचा. बघा, खूप काही हवा सुटलेली आहे. हो का, लिंब हालत आहे, लक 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 लक. ढाळी लिंबाची फाटी हे पाहू शकता तुम्ही. आणि माझ्या साईडला जे आहे कापूस आहे. उगं निवांत बसलो मी सध्या, कारण पाऊस झाल्यामुळे जराशी थांबावं लागलं कापूस वेचायचं असल्यामुळे. चला जाऊ द्या म्हणलं, आता याचायला आपणच येणार, आपणच करणार. कोणी तर एकतर कोणी भेटत नाही, रोजानं येत नाही ना, कापूस वेचायला पण येत नाही जसं. कारण जसे त्याच्याकडं शेती असली आहे थोडीफार, त्याच्या त्याच्या शेतातलं कामं त्याला करावी लागतात. असं काही हे शेतकऱ्याचं जीवन आहे मित्रांनो. नाही भेटलं तरी एकट्याला का होईना काम करावंच लागतं, घरच्याला सांभाळून घेऊन काम करावंच लागतं, असं आहे. खरं तर शेती घरचे माणसं चार पाच जर झाले करणारे तर शेती आहे, नाहीतर काही सुंदर बाहेरच्या जीवावर म्हणलं तर शेती खूप अवघड आहे.
बोला, दोघ जण आहेत, थांबलेत नुसतं, काहीतरी बोला ना, कमेंट तर करा. निवांत लिंबाच्या झाडाखाली झोपलं काढत आहे. हवा आहे मस्त थंड. मागचं कॅमेऱ्याने बघ.